श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये हा video जर तुम्हाला काही सर्च न करता मिळाला असेल तर आजपासून तुमचे भाग्य बदलणार आहे हे नक्की. कारण हा जो तुम्हाला दिसतोय तो एंजल नंबर आहे अकरा शहात्तर. हा इतका जादुई नंबर आहे की त्याच्यामुळे तुमचे तुमच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. तर ते कसं होतील याचे दोन तीन उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण करूया या एका छोट्याशा उपायाने. अकरा शहात्तर हा नंबर तुम्ही एका व्हाईट पेजवरती लिहा. चौकोनी तुकडा घ्या एका पेजचा, त्याच्यावरती अकरा शहात्तर लिहा, वरती अकरा शहात्तर लिहा आणि त्याच्या खाली तुमची जी काही इच्छा आहे, पहिलं एक इच्छा लिहा आणि ती इच्छा लिहा. त्याच्यानंतर ते पान फोल्ड करा आणि रोज झोपताना ते उशीखाली ठेवा. वाचायचं, ते जी तुम्ही इच्छा लिहिलेली आहे ती वाचायची आणि ती उशीखाली ठेवून द्यायची आणि झोपायचं. त्याच्यानंतर हे तुम्हाला आठ दिवस करायचं आहे. आठ दिवस तुमच्यामध्ये काय चमत्कार होतोय किंवा तुमची कुठली इच्छा ती इच्छा पूर्ण होते की नाही हे तुम्हाला लक्षात येईल. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा दुसरा तुम्ही या अकरा शहात्तरचा असा उपयोग करू शकता की एक पेज घ्यायचं वहीचं, व्हाईट असेल तर चांगलं, लाईन असेल तरी पण काही हरकत नाही. त्याच्यावरती ग्रीन पेनाने, आता ही पहिली जी मी तुम्हाला उपाय सांगितला एक इच्छा लिहायची, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही ला ग्रीन पेनानेच लिहायचे अकरा शहात्तर आणि त्याच्याखाली इच्छा लिहायची तीही ग्रीन पेनानेच लिहायची. त्याच्यानंतर एक पेज घ्यायचं, त्याच्यामध्ये तुम्हाला अकरा शहात्तर असं लिहायचं आणि त्याच्याखाली तुम्हाला तीन इच्छा लिहायच्या आहेत. त्या तीन इच्छा लिहून तुम्ही त्या इच्छा रोज सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी त्या इच्छा तुम्हाला वाचायच्या आहेत आणि ते पेज जे आहे ते तुम्हाला एखाद्या अशा ठिकाणी चिकटवायचे की ते फक्त तुम्हालाच दिसणार आहे, ते बाकी कोणालाही दिसणार नाही. अशा ठिकाणी चिकटवून ते रोज तुम्हाला वाचायचं आहे. आणि हा असा जादुई नंबर आहे अकरा शहात्तर. ह्याची ऊर्जा खूप पॉझिटिव्ह असते. या ऊर्जेचा पॉझिटिव्ह अर्थाने तुम्ही उपयोग करून घ्यायला पाहिजे. तर अकरा शहात्तर अकरा शहात्तर हा खूप छान असा उपाय आहे. याच्यानंतर तिसरा उपाय तुम्हाला आहे जो करायचा आहे, नारळावरती करायचा आहे. नारळावरती एक नारळ घ्या, त्याला शेंडी असले असायला हवी. त्या नारळावरती तुम्हाला अकरा शहात्तर लिहायचं आहे. निळ्या पेनाने लिहायचं आहे किंवा ग्रीन पेनाने जरी लिहिलं तरी चालेल. निळ्या पेनाने लिहा, ग्रीन पेनाने लिहा, शक्यतो निळ्या पेनाने लिहिलं तरी चालेल. त्याच्यानंतर त्या अकरा शहात्तर खाली स्टार काढायचा आहे. स्टार काढायचा आणि ते तो ना जो नारळ आहे तो नारळ तुम्हाला एक दिवस मंदिरामध्ये ठेवायचा आहे जाऊन. मंदिरामध्ये आता प्रत्येकाला शक्य नसतं की बाबा मंदिरामध्ये ठेव म्हणजे ठेवायला ठेवलं तर खूपच चांगलं आहे, पण जर शक्य नसेल तर मग घरातल्या देव्हाऱ्यातल्या मंदिराजवळ ठेवा.
शक्यतो बाहेरच्या मंदिरामध्ये ठेवून त्याला तुम्हाला एक तास तरी ठेवायला पाहिजे. घरातल्या मंदिरात तर तुम्ही ठेवत असाल तर तो दिवसभर ठेवा, दुसऱ्या दिवशी त्याचा तुम्हाला उपयोग करायचा आहे. तर उपयोग काय करायचा आहे, जेव्हा पण तुम्ही तो नारळ आप तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामाला चाललाय किंवा एखाद्या सोनाराच्या दुकानात चाललाय किंवा एखाद्या कपड्याच्या दुकानात चाललाय किंवा चांगल्या अशा मोठ्या का बँकेत जरी तुम्ही चालला असेल तर तो नारळ तुम्हाला पिशवीतून घेऊन जायचा आहे, बॅगेतून. कारण त्या नारळामध्ये जो स्टार आहे त्याच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा सगळीकडची जे बँकेतली तुमच्याकडे धनाची जी ऊर्जा आहे ती त्या नारळामध्ये येणार आहे आणि तुम्हाला त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. तर हा नारळ तुम्ही बँके ज्या जेणेकरून तुम्ही जेव्हा बँके बँकेमध्ये पैसे काढायला जाल तेव्हा तुम्हाला हा नारळ घेऊन जायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला शेंडी असलेला नारळ घ्यायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला शुक्रवारी करायचा आहे. शुक्रवारी किंवा अमावस्या आणि पौर्णिमा ह्या दोन वेळेला तुम्हाला करायचा आहे. अमावस्या पौर्णिमेला जेव्हा अमावस्येला करा, पौर्णिमेला नाही केला तरी चालेल, पण अमावस्या आणि शुक्रवार ह्या दोन दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि हा नारळ तुम्ही कितीही दिवस वापरू शकता, म्हणजे कितीही दिवस तुम्हाला तुम्ही ते घरामध्ये सहा महिन्यानंतर हवं तर तुम्हाला हा नारळ तुम्ही विसर्जन करा आणि दुसरा नारळ वापरा. एकदा नक्की हा उपाय करून बघा, हा खूप जादुई उपाय आहे. अकरा शहात्तर हा नंबरसुद्धा एंजल नंबर खूप जादुई आहे. आपल्यामध्ये धनवृद्धी व्हावी, आपल्या घरामध्ये भरभराट व्हावी यासाठी मी या चॅनलवरती खूप वेगवेगळ्या प्रकारचे आणि साधे सोपे उपाय सांगत असते. तर तुम्ही याचा नक्की फायदा घ्या आणि जर तुम्हाला फायदा झाला असेल तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, हसत राहा. श्री स्वामी समर्थ.